नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या कमेंटमध्ये खूप प्रश्न विचारण्यात आले, त्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकच कमेंट आहे, त्या कमेंटचं सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे अंतर्गत जे सोलार बसवण्यात आले त्या सोलारमध्ये काही लोकांचे प्रश्न आहेत, काही कमेंट आहेत, त्या प्रश्न त्याच्यावरती आपण काही चर्चा करणार आहोत. तर एका शेतकरी बांधवांना आपल्याला एक कमेंट केली होती, ती कमेंट तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल आणि त्या कमेंटच्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवाची अशी एक कमेंट होती, सर माझी जुनी सातबारा अपलोड झाली आहे, तिच्यावर बोरची नोंद नव्हती, सर माझा अर्ज नामंजूर करण्यात आला आहे, सर आता मी काय करावे? ठीक आहे, तर अशी कमेंट आहे. तर तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही, कारण तुमचा फॉर्म नामंजूर जरी करण्यात आला असला तरी तुम्हाला रिअपलोडसाठी ऑप्शन येणार आहे आणि रिअपलोडचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही नवीन सातबारा तिथे अपलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला जो फॉर्म दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुमची फॉर्मची छाननी झाल्यानंतर तुम्हाला जे तुमची त्रुटी आली त्या त्रुटी तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून येईल आणि नोटिफिकेशनच्या माध्यमातून आल्यानंतर तुम्हाला रिअपलोडचं ऑप्शन येईल. त्यावेळेस तुम्ही रिअपलोडमध्ये तुमची जे करंट सातबारा आहे, म्हणजे जी नोंद असलेली सातबारा आहे, तुम्ही सातबारा अपलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला हा प्रॉब्लेम जे अर्ज तुम्हाला वाटतं की नामंजूर झाला आहे ते तुम्हाला दुरुस्त करता येईल आणि दुरुस्त झाल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म तुम्ही सातबारा अपलोड केल्यानंतर तुम्हाला जी अर्ज आहे तुमचा परत छाननीसाठी जाईल आणि छाननी झाल्यानंतर तुमचा फॉर्म हा पात्र ठरला जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण असे काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमची जे प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.